नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करीत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आज आम्ही चाललो आहोत पुन्हा एकदा दूरच्या प्रवासाला कोकणात.
सगळे मॅचिंग आहेत.
पुन्हा एकदा कोकण फेरी आहे, कोकण प्रवास आहे, ratnagiriपर्यंतचा प्रवास आहे.
बड्डे.
आणि आम्ही आज चारच जण आहोत, काही ॲबसेंट आहेत, नेक्स्ट टाईम नक्की येतील. आज आमचा रायडर थोडासा वेगळा आहे, राजू आहे. राजूला आम्ही ड्रायव्हर म्हणून घेतलेला आहे आणि प्रवासाला सुरुवात करतोय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आज रायडर आमचा कोण आहे बघा, दाखवतो तुम्हाला. आणि आज आमचा रायडर आहे राजू आहे. राजू आपला, आम्ही त्याला लहानपणापासून ओळखतो. आज त्याची ड्रायव्हिंग आम्हाला अनुभवायला मिळेल. आणि राजू आमच्यावर येणार ratnagiriपर्यंत. चल राजू, let's go. किती वाजले आशू?
5:30.
5:30ला आम्ही प्रवासाला सुरुवात केली आहे. पाहूया का गेल्या वेळेस आम्ही मला वाटतं I think 3:30 वाजेपर्यंत गेलो होतो. यावेळेस ratnagiriला किती वाजेपर्यंत पोचतो बघूया. आरामात जायचं आहे, गाडी आपलीच आहे, प्रवास आपलाच आहे, सुखरूप होणार आहे. आम्ही आता आपलं कुठे रे याचं नाव दिसत नाही रे. शिवडापावला पुन्हा पोह्यासाठी उतरलो. नेहमीच नाश्ता करतो तिकडे, नाश्ता करतोय, परंतु आता इथे पोहे नाही, इडली आहे. इडली घे मग. नाश्त्याला उतरलो आम्ही शिवसागरला, शिवसागर फूड सेंटर. आणि आज पोहे नाही, बॅड लक आहे आपला. आम्ही इडली खाणार आता.
इकडे थोडं थंड आहे पण.
कुठे थंड आहे, एकदा मुंबई सोडली की थंड. मामा कुपन आणायला गेला आहे. इडली इडली पोहे चांगले असतात इकडचे. राजूला विचार आहे खातो काय? चार चार इडली, मिक्स इडली घेतले, मसाला इडली आणि हे दोन्ही घेतले. मसाला इडली तू ह्याच्यातली घे. आज थंडीमध्ये पहिला होल्ड केला आहे आम्ही इथे शिवसागरला आणि नाश्ता करतो. आणि आता गरम गरम चहा, मजा येते. फुल चुस्की लेके चाय पीना थंडी में. होल्ड नाश्ता केल्या केल्या आम्ही आपल्या आपल्या पोटात हवा भरली. आता गाडीत हवा भरतोय, गाडीत हवा भरतोय. महानगर गॅसला थांबलोय पनवेलच्या थोडा पुढे. यावेळेस फर्स्ट टाइम या महानगर गॅसला आम्ही भरतोय, आता एरवी मागे भरतो. आणि हा दुसरा होल्ड आहे. असे होल्ड करत करत लवकरच पोहोचू. आत्ताचा कुठे 1.5 तास झालेत. चला, 3 तासात माणगाव रेकॉर्ड झाला आहे आमचा. 3 तासात माणगाव. पुन्हा एकदा CNG वर थांबलो आहे, फ्रेश होतो आहे आणि पुन्हा पुढे जाणार. मग आंबोळे आणलेत, आंबोळे ना डोसे आणलेत प्रवीणने, ते खायचे आहेत, मध्येच जरा नाश्ता करायचा आहे. आता जरा माणगाव गाठलाय 3 तासात, म्हणजे रेकॉर्ड होणार आज. आणि आमचा आज नवीन रायडर आहे आपल्याकडे, राजू आहे, सावतांचा राजू.
आणि फेमस आहे, 32-30 वर्ष आली ड्रायव्हिंग करतोय आणि आज आमच्यावर आलाय कोकणात. पाहिलं त्याची ड्रायव्हिंग या 3 तासात, सुपर्ब आहे, एक नंबर. पुन्हा एकदा कचडी बोगदा वारंवार हा झाल्यामुळे खूप प्रवासाचा फायदा होतो आपल्याला, सगळ्यांना माहिती आहे. आणि मस्त अजूनपर्यंत आम्ही मुंबई पुणे बोगद्यातून वगैरे जातो, आता कोकणात येताना पण बोगदा टनेल म्हणून जातो. हे पुन्हा एकदा होल्ड आहे दत्तराज हॉटेल कामठे, सावर्ड्याच्या आधी. छानशी अशी जागा आहे आणि चहाची तलाब म्हणून थांबलो आहे. आज आमचा रेकॉर्ड झाला आहे, आम्ही सावर्ड्यापर्यंत 10:15पर्यंत येऊन पोहोचलो आहे, 5:30ला निघालो. ड्रायव्हर लय भारी आहे, मस्त गाडी बिडी पळवली आहे, चांगला रस्ता रे. प्रवास कसा आहे?
मस्त मस्त पळत अरे झोपून आला.
चांगला ना? झोपून आला पण रेकॉर्ड झाला ना?
Record record.
Wow, हा राजू ड्रायव्हर आपला भारी आहे, रायडर एक नंबर. <laughs> गाडी पण स्पीड, रस्ते पण छान आहेत, मस्त आलो. चिपळूणच्या पुढे आलोय, सावर्ड्याला आलो जवळजवळ. तुझं फेमस वाटते ते, नेहमी येतोस. चहा चांगला आहे काय? अच्छा, चहाची तलब एक नंबर असते. आणि राजूच्या काय बोला, राजूने शिफारिश केली इथे दत्तराज <laughs> कामठे.
नाही शर्टला
स्ट्रॉबेरी फॅप्सा टाटाचं प्रॉडक्ट आहे. प्रवीणने आज मला प्रवीण आला की काही ना काहीतरी असतं, त्यामुळे आता नवीन काहीतरी आयटम काढलं आहे स्ट्रॉबेरी.
दुसरा फ्लेवर पाहिजे तुम्हाला?
हे क्रिक क्रिक क्रॅक क्रॅकवाला बिस्किट आहेत, घे फोड, ओपन it.
नको मला.
नको ओपन कर, तुला घे ओपन कर, काही ना काहीतरी चरत राहायचं रे.
लोकांना लोड होता जेवढा.
प्रवीण कैसा फील कर रहा है? जाने के टाइम उत्साह रहता है, मजा आता है ना?
अरे सवाल ही नहीं है।
अभी 2 दिन निकलना है, 3 दिन यार, फुल फुल टू धमाल है भाई.
आणि घरात गेल्या रिलॅक्स ना.
हाँ,
6 महीने से वेटिंग कर रहा था यार।
हाँ,
मैं भी बहुत दिन के बाद आया हूँ, 6 महीने बाद.
थोड़ा मेंटल स्ट्रेस कम करना है,
Desperately needed.
हाँ, स्ट्रेस कम करने जा रहे हैं हम लोग.
स्ट्रेस कम करना है.
कोकण एक स्वर्ग.
अरे राजू, विचार करणार, गेल्या आम्ही 7 जण होतो, 5 डझन. आणि पीएल बस आमच्या टाइम टेबल आता मध्ये घेतला केक.
हो एक नंबर ना भाई, कैसा है? ठीक है ना? संगमेश्वरपर्यंत आलो आणि संगमेश्वरवरनं राईट घेतल्यावर टुवर्ड्स ratnagiri ला जाताना उक्षी मार्ग आहे. उक्षी मार्गे आम्ही म्हणजे करबुडे वगैरे ते करत आम्ही मारुती चौकात बाहेर निघणार. उक्षी मार्गे आम्ही आता चाललो होतो.
जोशी स्नॅक्स लिहिले.
लास्ट टाइम नव्हतं हॉटेल इकडे.
होल्ड केलाय, आपल्याला नाश्ता करायचा आहे. ये ये. आणि छान उक्षी मार्गे चाललो आहे आणि उक्षी मार्गावर आम्ही इथे गाडी थांबवलेली आहे. सुंदर असं कोकणातला परिसर आपल्याला अवतीभोवती दिसतोय. काजूच्या बागा आहेत, मस्त काजूची बाग आहे, काजूची झाडं आहेत सगळी पूर्ण. समोर वारुळ दिसतंय बघा. आणि आता इथे आम्ही न्याहारी करणार. उक्षी मार्गावर आम्ही गाडी थांबवली आहे. इकडनं अजून 21 किलोमीटर ratnagiri आहे. कोकणात आलं की जरा पायाखाली नजर ठेवावं लागते जरा जास्तच. छान मस्त प्रवास झाला आहे.
बाजूचा वास तो पण.
काजूचा स्मेल एकदम चारू बाजूला आहे, कारण सगळ्या काजूच्याच बागा आहेत ना, त्यामुळे
अरे आता बदलले असं
मस्त न्याहारी करायची आहे इथे छानस अशी. अरे यार प्रवीण लेके आ जल्दी.
चला चटईचं पण उलटी आता.
डोसा चटणी एक नंबर. कैसा आहे?
बसा ना, तुमचे बोट निघतात ना.
सॉलिड हा, एक नंबर ना मजा.
हॅलो,
हो राजू कसा आहे? ठीक आहे.
हा.
राजू आमच्यात नवीन आहे, चांगला आहे ना?
कुठल्या गाडीत?
<laughs>
तिकडेच असेल, मला का माहित.
आता मी पण बसतो खायला.
दादाला विचार. हा मग ते खिशात बघ त्याच्या नंतर कुठे ठेवले असेल त्याने.
आणि मस्त असा याच्याने डोसे आंबोळ्या बनवून दिलेत आणि चटणी आहे.
मला मराठी बंद केली आता.
आणि परिसर आजूबाजूचा छान कोकणातला परिसर एक नंबर. सांगितल्याप्रमाणे काजूच्या बागा चारी बाजूला दिसत आहेत आणि त्यात या निसर्गरम्य अशा वातावरणात आम्ही जेवण करायला बसतोय. जेवण म्हणजे नाश्ता येतो आमचा ॲक्च्युली.
कधी
दे मला दे अशी दे इकडे.
उपशीला नाश्ता करतोय आता, जेवतोय.
आणि डोसे आणि चटणी मस्त
हम्म.
मस्त ना. निसर्गाच्या सानिध्यात जेवण करतोय छानसं असा फुल एन्जॉय. जेवण खाणं उरकून निसर्गरम्य वातावरणात आम्ही पुन्हा एकदा आमच्या ratnagiri च्या दिशेने चाललोय. प्रवास आमचा पुढे सुरू होईल.
देशमुख बायको पण कसं करते?
संगमेश्वरवरनं उक्षी रोडवर जो फाटा फुटतो करबुडे उक्षी, त्या रोडवरून आम्ही आता डायरेक्ट मारुती चौकात निघणार. रस्ता एक नंबर मस्क्यासारखा रस्ता आहे सुमसाम. आणि इथे आम्ही न्याहारी केली आज. अशा रीतीने मस्त की नाश्ता जेवण काही बोला ते करून आम्ही चाललो आहोत आता ratnagiri च्या दिशेने.
डोसा चटणी.
20 किलोमीटर फक्त बा, ओनली 20 किलोमीटर.
वजनी पण बरी लागते.
चिंचखारीला, म्हणजे ratnagiri मध्येच आहे चिंचखारी. एका नातेवाईकांच्या घरी जरा भेट द्यायची आहे, त्यामुळे आलो आहे. त्यानंतर पावस जातो. पण आज रेकॉर्ड ब्रेक झाला आहे. 12:30पर्यंत आम्ही ratnagiri गाठली. एक नंबर सुपर. 5:30 ते 12:30. मी पप्पूच्या घरी गेलो होतो, थोडी ट्रॅजेडी होती तिच्या मुलीची, आणि त्यानंतर आवाज देऊन आम्ही आता पावसला पुन्हा चाललो आहे. थोडासा वेगळा मार्ग अवलंबला आहे.
मग हा मोबाईलचा वापर आहे ना ह्या हल्लीच्या पिढीला ना.
बाई घरी जायच्या आधी पुन्हा एकदा पावस मच्छी मार्केटला आलोय, पण आम्ही 5च जण आहोत, त्यामुळे आज थोडीशी मच्छी घेतो, जास्त नाही. उद्या परत येऊ, शुक्रवार आहे. आज थोडीफार घेऊ संध्याकाळसाठी, जेवणाची जुगाड काय ते झालं पाहिजे, त्यामुळे आम्ही थोडी मच्छी घेऊन जाणार. आज काय आहे?
बोयरं आहेत.
आज बोयरा आहे.
मग
चांगली आहे. झिंका लहान आहे रे. परत आलो 6 महिन्यानंतर.
सगळे देऊ नको, थांब जरा.
तो भानुशी ना
काय माशी आहे तसलं कमी देणे आणि ते सगळे
हा?
सगळं कुठे ते भानुशी नाही आणली आज.
नाही आहे, सोपली. आता तुम्ही येणार मला का माहिती.
हा?
येणार
स्वीट का ते
हां नाही ते आम्ही भानू
काय माहिती आहे बघ, हे देतात तर सर्व देतात ताजे ताजे.
दरवेळेस आमच्या इथलं आहे, नेहमी येतो ना, मच्छी घेऊन जातो.
हा
मरस करली
हा कुठला?
पण चांगला असतो मग.
ओके राहते.
हे काटे असते किती
नाही नाही हो, खाडीच मासे टेस्टी मासे.
ते काय कधी ट्राय केला पाहिजे रे कोकेरी. आणि हो
हे असताना ते हा कोळंबी मोठी नसता.
ही साईज असते. अहो असे होते बारके.
मग उद्या उद्या सकाळी,
तुम्ही उद्या नाही ना, आज नाही ना खाणार, उद्याच खाता मी.
उद्या उद्या
हा उद्या उद्या मुशी नाही तर भानोशी दोन्ही पाहिजे.
दोन घेऊन ठेवता ना. हा, दोन घेऊन ठेवता.
चल. आणि पावस मच्छी मार्केट नेहमीप्रमाणे 6 महिन्यात आलो आम्ही. ॲटलिस्ट 6 महिने झाले, 6 महिन्याचा गॅप पडलाय I think.
येऊ सगळे 10-11 वाजता.
उद्या येऊ, उद्या. मस्त आपल्याकडे भरपूर काही आहे. चिकन आहे, वजडी आहे, कलेजी आहे, परंतु आपण आज तरी पण आज आपण मच्छी घेतलेली आहे आणि बोयरे घेतलेत. बोयरे थोडेफार तरी संध्याकाळचा काही जुगाड झाला पाहिजे म्हणून मावसच्या मच्छी मार्केटला पुन्हा एकदा त्या मावशीकडे आम्ही मच्छी घेतले. आणि हा ratnagiri बोलत तर फक्त मासे, चिकन कमी. हे सकाळचा जुगाड आहे. ऑमलेट पाव खायचा आहे सकाळी. आत्ताच पाव मार्केटला परत फेरी कशाला, उद्या सकाळी येऊ. आणि ऑमलेट पाव आणि संध्याकाळची खारी आणि मासे सगळं घेऊन आता पुन्हा एकदा पावसकडे रवाना होतोय. आता जवळजवळ आलोय आम्ही घरी. आता जस्ट 5-10 मिनिटाच्या अंतरावर आम्ही ठिकाणा दुधाची पिशवी वगैरे घेऊ आणि मग पुन्हा पावसच्या बंगल्यावर आपला तुम्हाला दाखवतोय. चला भेटू पुन्हा.
कांदे बटाटे घ्यायचे. अरे ह्याच्यात गाडी.
थंड वाटतं.
म्हटलं असं आम्ही येऊन पोचलेलो आहोत पावसला. असा आमचा हा पहिल्या दिवसाचा प्रवास आणि बंगल्यावर येऊन संपतोय. अजून पहिल्या दिवसाचा अजून शूटिंग बाकी आहे आपली संध्याकाळपर्यंतची. <laughs> म्हटलं असं आम्ही येऊन पोचलोय आमच्या पुन्हा एकदा पावसच्या बंगल्यावर. झोपाळा लावायचं आहे, बाकी सगळं करत राहू. पहिले सामान घेतो, आवरावर करायचे. पुन्हा तोच परिसर, 6 महिन्यांत पुन्हा एकदा भेट पावसला. सामान सगळं घेऊन येत चाललेलो आहोत. हे पहा, हा बंगल्याचा व्ह्यू. इथे झाडी खूप वाढली होती, आता इथे झाडी कमी करून टाकले, पूर्ण कापून टाकले आहे. बंगल्याचा व्ह्यू हा बघा. पुन्हा एकदा पावस आणि कल्पना बंगला आपण पाहू शकता. इथे जास्त माझं म्हणजे वर्षातून 3 फेऱ्या असायच्या, यावेळेस दुसरी नाही तिसरीच आहे यावेळेस, पण नाही, ही फर्स्ट आहे. 2025ची सुरुवात आहे. 2025ला सुरुवात करतोय आम्ही. मागच्या वेळेला आम्ही 2 वर्ष आलो, म्हणजे 2 वेळा आलो. एक तर मे महिन्यात आलो, नंतर आम्ही जुलैला ऑगस्टला आलो होतो आणि आता पुन्हा एकदा आम्ही इथे आलो आहे 2025ला. I think यावर्षी मी मला वाटतं 3-4 वेळा तरी नक्की येईल. बॅक मागचा परिसर असं वाटतं रोज आलो आहे, असं वाटतच नाही मुंबईला गेलो म्हणून. चला पुढची तयारी करू, साफसफाईला लागू. नेहमीप्रमाणे आल्या आल्या साफसफाई भाई लगे हुए आहे. चकाचक झाला बंगला एकदम. आजही साफ होता तरी पण आम्ही थोडं पाणी मारून साफ करतोय. आल्यावर मेन अट्रॅक्शन झोपाळा, तो आता आम्ही लावतोय. पहिला झोपाळा लावून घ्यायचा. साफसफाई झालेली आहे जवळजवळ. टॉयलेट क्लिनिंग, किचन क्लीन झालं आहे, अंगण क्लीन झालं आहे. मधला हॉल नंतर क्लीन करू, पण सध्या आता झोपाळा क्लिनिंग चालू आहे आणि ते लावणार मेन अट्रॅक्शन आहे ते. फर्स्ट आलो गावी, मेन अट्रॅक्शन भाई पाळणा आहे, पाळणा. तो आता आम्ही लावला आहे, सुकून लागला आहे मस्त मस्त निसर्गाच्या सानिध्यात बंगल्यामध्ये कोकणामध्ये येऊन पाळण्यात झुला झुलायचा, एक नंबर आनंद. सगळ्या स्ट्रेसपासून खूप दूर असा छानसा असा पावस. चला मित्रांनो, आत्ताचा पहिला दिवस आहे, प्रवास केलाय, आलोय, साफसफाई, पाळणा लावला, एन्जॉय करतोय. आता फक्त एन्जॉय आणि एन्जॉय करायचे बस. भेटू पुन्हा. टॅरेसवर जाऊया, टॅरेसवर जाऊया. अंधार आहे थोडासा. आणि पुन्हा एकदा कोकणातील रम्य संध्याकाळ, खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी आलो आम्ही. आणि इथे आपण पाहू शकता सूर्य अस्ताला गेलाय. थोडं लवकर असतं तर मिळालं असतं बघायला. It's okay.
पुन्हा पावस, पुन्हा तेच दृश्य, छानसं असं परिसर. इकडे टॅरेस आहे, ती दुरून तिकडनं गाडी जाते. चाय के साथ खारी, अरे चाय के साथ खारी खा रहे हैं हम लोग. और ये है आशीष, खारी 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 और
खाली खाली खाली.
शक्कर वाली खाली.
शक्कर वाली खारी खा रहे हैं हम लोग. संध्याकाळ पावस.
शक्कर शक्कर.
ओ शक्कर वाली खारी, शक्कर वाली खारी, एक नंबर. मी तयारी चालवली आहे रात्रीच्या जेवणाची. आमच्या प्रवासावरनं थकून पण आम्ही मस्त चपाती, कलेजी आणि सोयांसो मस्त एन्जॉय करणार आहे आज जेवण. आणि काही वेगळीच मजा असते. घरी तर रोज जेवतो आम्ही, आज आमच्याकडे चपाती आहे, कलेजी आहे, वजडी आहे आणि फुल धमाल.
तो
हे वेगळं मजा असते रे पावसला येऊन जेवणाची, आहे ना रे?
अशोक, तो दुसरा बघून.
काही पण बनवा पण मजा असते, फुल धमाल. मस्त जेवण आहे. कलेजी, वजडी, आंबोळी, पाव, चपाती आणि राईस. खाणं झालं आहे मस्तपैकी. आणि हा पहिला दिवस प्रवासाचा आणि पहिला दिवस होता, असं वाटलं पूर्ण दिवस झाला. हा पूर्ण काळोख अंधार आमच्या बंगल्याच्या मागे, तो बंगल्याची लाईट, त्यांची लाईट. आणि अशा रीतीने आज चांगला गप्पा गोष्टी करत आता पत्ते बित्ते खेळत आमचा दिवस मस्त रंगणार आहे. आणि इथे पहिला दिवसाचा प्रवास संपला. आजच्या दिवसाची कार्यक्रमाची सांगता पत्त्याने होते. जुगारी बसलेत भाई, तो एक जुगारी झोपला.
कलर I शपथ भारी.
चला गुड नाईट आता.